Kolhapur महापालिकेतील प्रशासकीय राजवटीला गेले वर्षभर कोल्हापूर नेक्स्ट ही संघटना सकारात्मक सहकार्य करत आहे. नागरी हितासाठी संघटनेनं ही भूमिका घेतली आहे. मात्र महापालिकेतील नगर रचना विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मनमानी आणि भ्रष्ट कारभार आजही सुरूच आहे. याच्या विरोधात कोल्हापूर नेक्स्ट ही संघटना चौदा जुलै रोजी कोल्हापुरी स्टाईलनं आंदोलन करणार आहे. याबाबतची माहिती संघटनेचे प्रमुख आणि माजी नगरसेवक अजित ठाणेकर आणि विजयसिंह खाडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur महापालिका नेहमीच विविध कारणानं आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरली आहे. रोज एकतरी संघटना अधिकाऱ्यांना निवेदन देणं किंवा आंदोलन करण्याचा मार्ग अवलंबतात. मात्र सध्याच्या प्रशासकीय राजवटीत अधिकारी कर्मचाऱ्यांचा कारभार आओ जाओ घर तुम्हारा असाच सुरू आहे. कोल्हापूर नेक्स्ट संघटनेनं गेले वर्षभर नागरी हिताचा कारभार महापालिकेकडून व्हावा यासाठी सकारात्मक आणि समंजस भूमिका घेतली आहे. मात्र अजूनही विविध विभागांचा कारभार मनमानी पद्धतीनं सुरू आहे असं अजित ठाणेकर यांनी सांगितलं. गेल्या वर्षभरात बेकायदेशीर बांधकामं काढून घेण्यासाठी पाच हजारपेक्षा अधिक नोटिसा संबंधितांना बजावल्या आहेत. मात्र कारवाई शून्य आहे. सर्वात तापदायक कारभार नगररचना विभागाचा सुरू आहे. हा विभाग म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण बनलंय असं अजित ठाणेकर यांनी सांगितलं. या सर्व कारभाराविरोधात चौदा जुलै रोजी नगररचना विभागात कोल्हापुरी स्टाईलनं आंदोलन केलं जाणार आहे असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला प्रदीप उल्पे, चंद्रकांत घाटगे, शेफाली कामत, यशवंत माने उपस्थित होते.